नमस्कार मंडळी, तर आज आपण उन्हाळा स्पेशल 2 मिनिटात तयार होणारं कलिंगडाचं ज्यूस कसं बनवायचं हे पाहणार आहोत, किंवा मग तुम्ही याला कलिंगडाचं सरबत असं सुद्धा म्हणू शकता. करायला तर खूपच सोपं आहे, पण तितकंच चवीलाही खूप छान असं लागतं. रखरखत्या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावं आणि पिल्यानंतर मनाला तृप्ती देणारं हे असं कलिंगडाचं ज्यूस तुम्हाला सुद्धा बनवायचं आहे का? तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. कलिंगडचा आपण ज्यूस बनवतोय तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे कलिंगड. आणि उन्हाळ्यामध्ये आवर्जून हे कलिंगड असं सुद्धा खा, कारण ह्यामध्ये खूप प्रमाणामध्ये पाण्याचा अंश असतो आणि तो आपल्याला शरीरासाठी तितकाच महत्त्वाचा असतो. तर इथे मी हे कलिंगडाचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथे मी ज्यूसचं एक भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण बारीक कट केलेला हा कलिंगड घालून घेणार आहोत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये ज्यूस लागणार आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्ही हे कलिंगडचे काप घ्या. ह्यातील मी संपूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता यामध्ये आपण टाकतोय फक्त थोडंसं आल्याचे तुकडे. ह्यामुळे अगदी छान असं हे सरबत लागतं. आणि अर्धा चमचा लिंबाचा रस घातलेला आहे, चिमूटभर आपलं साधं मीठ घातलेलं आहे, म्हणजे साधारण पाव चमचा होईल इतकं, आणि पाव चमचा इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे. ह्याने आपल्या ह्या सरबताला चटपटीत अशी चव येते. 2 पानं पुदिन्याची वापरलेली आहेत आणि थोडे आईस क्यूब आपण वापरणार आहोत. अगदी मस्त. आता याला टोपण लावूया आणि अगदी हे बारीक करून घेऊया. तर इथे मी हे सगळा कलिंगड असा बारीक करून घेतलेला आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने बनवायचं नसेल तर फक्त कलिंगडाचे काप मिक्सरमध्ये घाला, थोडंसं मीठ घाला, असं जरी तुम्ही करून प्यालात ना तरीही ते तितकंच छान लागतं. तर इथेही मी सगळी बनवलेली पेस्ट असं गाळणीवरून चांगली गाळून घेतलेली आहे. आणि हे बघा, अगदी छान असा लाल कलरचा आपला हा कलिंगडाचा ज्यूस तयार झालेला आहे. तर ह्या ज्यूसमध्ये आपण आवर्जून सब्जाचे बी वापरणार आहोत. तर इथे बघा अशा पद्धतीने हे सब्जाचे बी दिसतात. तर हे बी मी 3 ते 4 तासापूर्वी भिजत घातले होते पाण्यामध्ये. इथे आपला हा ज्यूस तयार झालेला आहे. तर हा ज्यूस आपण सर्व करूया. तर त्यासाठी ग्लासमध्ये असे हे आईस क्यूबचे तुकडे घालून घेतलेले आहेत. त्यामुळे अगदी ज्यूस आहे ना तो थंडगार असा लागतो. आणि हे भिजवलेले सब्जा बी एका ग्लासासाठी आपण 1 चमचा इतकं प्रमाण वापरणार आहोत. जर तुम्हाला असं वापरायचं नसेल तर ज्यावेळेला आपण सरबत तयार करतो ना तर त्यामध्येच तुम्ही हे सब्जा बी घालू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता. तर इथे मी ग्लासामध्ये सब्जा बी वापरलेले आहेत आणि आता आपण हा ज्यूस केलेला आहे तो ग्लासांमध्ये असं घालून घ्यायचा.
अगदी मस्त गार गारेगार असा आपला हा कलिंगडाचा साधा सोपा झटपट होणारा ज्यूस तयार झालेला आहे किंवा हे सरबत इथं आपलं हे तयार झालेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने हे पुन्हा एकदा असं हलवून घेऊया, म्हणजे जे सब्जा बी आहेत ना ते व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स होतील. अगदी मस्त उन्हाळ्यामध्ये अगदी थंडावा देणारा हा कलिंगडचा ज्यूस एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. कसा झाला होता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर अगदी आपला ह्या ज्यूसचे ग्लास छान दिसावेत यासाठी गार्निशिंगसाठी मी ती पुदिन्याची पानं वापरलेली आहेत आणि अगदी मस्त गारेगार असा आपला हा कलिंगडाचा सरबत बनून तयार झालेला आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा हा कलिंगडाचा सरबत नक्की करा. सरबत तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशा छानशा थंडगार अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.